तर नमस्कार मित्रांनो, एकदा स्वागत करतो तुमचं काजे बंधू फार्म्समध्ये. आणि आता आपण मिरची पिकावरच्या ज्या फवारणीसाठी तुम्हाला सांगितलं होतं की आता जबरदस्त जबरदस्त आपल्या चॅनलवर जे आहे ते व्हिडिओ येणार आहे. तर आता कंडिशन आपली काय आहे तुम्हाला सांगतो. जसं तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, इतकी खतरनाक तंबाखू अळी आपल्या मिरची पिकावर आली आहे, ज्यांनी आपला खूप सारं नुकसान करत आहे, आपला खूप सारा माल डॅमेज करत आहे. त्याचं जर तुम्ही त्वरित नियंत्रण केलं नाही तर खूप जास्त प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आपण दिव्यराज कोटकर सरांनी जे आपल्याला थ्रिप्ससाठी जे औषध सांगितलं होतं त्याचे आपण दोन फवारण्या घेतल्या. तिसरी जी फवारणी होती ती होती देशी दारू आणि प्रोक्लेमची, पण आपण ती सध्या थांबवली आहे, कारण की अळीचा प्रादुर्भाव आपल्या मिरची पिकावर खूप आहे, तर आपण औषध आणलेलं आहे अळीसाठी. आणि दुसरं मेन म्हणजे आता उन्हाळ्याच्या प्लॉट ज्यांचा पण असेल त्यांच्या प्लॉटवर डाऊनी मिल्डू खूप मोठ्या प्रमाणात येणारच आहे. जसं तुम्ही बघू शकता इथे, हे बघा, डाऊनी मिल्डू इथं स्टार्ट झालेलं आहे. की उन्हाळ्याच्या जे टेम्परेचर वाढून जातं आणि नंतर त्या टेम्परेचरमुळं डाऊनी मिल्डू येतो आणि खूप सारे असे घटक राहतात, त्यामुळे डाऊनी मिल्डूचा आपल्या मिरची पिकावर प्रादुर्भाव राहतो. तर त्यासाठी पण आपल्याला नियंत्रण करणं हे खूप गरजेचं नाही तर आपला प्लॉट वाया जाऊ शकतो. मित्रांनो, याच्यावर दुर्लक्ष केलं तर आपला शंभर टक्के प्लॉट वाया जाऊ शकतो. हे काही करायचं नाही आहे, त्याच्यावर दुर्लक्ष बिलकुल करायचं नाही आहे आपल्याला. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण थ्रिप्सचा पण अटॅक आपण थांबवायचा आहे. आपल्याला थ्रिप्सचा अटॅक नेहमीच राहतो, तर आपण त्याच्यासाठी पण एक औषधी आपण तीन कॉम्बिनेशन घेतलं आहे. तीन कॉम्बिनेशन कशाचे? डाऊनी मिल्डू, अळीचे आणि थ्रिप्ससाठी, म्हणजे थ्रिप्स, पांढरी माशी सगळं कवर होऊन जाणार. तर तुम्हाला पहिले सर्वप्रथम मी अळीचं दाखवतो काय आणलं आहे आपण. फिनो फिनोस्क्विक आणला आहे आपण, त्याच्यात आहे फिब्युनाडायमेट आहे याच्यात आठ पॉईंट तेहतीस पर्सेंट आणि डेटा मे डेल्टा मेथिन डेल्टा मेथिन याच्यात साडेपाच पर्सेंट म्हणजे पाच पॉईंट छप्पन पर्सेंट आहे याच्यात डेल्टा मेथिन. फिनोसेस क्विक म्हणून आहे हे हे जे घटक असेल हे तुम्ही औषध घेऊ शकता आणि आपल्या अळीवर नियंत्रण करू शकता, जी आपली तंबाखू अळी आहे. त्यासोबत आपण क्लोरोफॉरिफॉस पण टाकला आहे, म्हणजे आपण जे बारा पंप दहा पंपात औषध बनवून ठेवलं त्याच्यात आपण ते क्लोरोफॉरिफॉस पण टाकलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो जे आपण डाऊनी मिल्डूसाठी आणलेलं आहे ते आहे इंडेक्स. इंडेक्स आपण वापरणार आहे मायक्लोब्युटानिल मायक्रोब्युटानिल आहे याच्यात दहा पर्सेंट इंडेक्समध्ये, याने आपला शंभर टक्के डाऊनी मिल्डू जे आहे ते कवर होणार आहे. आणि याच कंपनीचा असा आणा हेच रिकमेंड करत नाही. डाऊनी मिल्डूसाठी खूप सारे घटक येतात. अगं आपला मारी आला. डाऊनी मिल्डूसाठी खूप सारे घटक येतात, तुम्ही कोणताही घटक मारू शकता, पण आपण इंडेक्स हे वापरणार आहे. टॉपचं ब्रँड आहे नागार्जुना कंपनीचं, म्हणून आपण हे वापरत आहे. आणि त्याच्यासोबत आपण वापरत आहे घरडा कंपनीचा आपण पोलीस आणणार होतो, पण पोलीस आपल्याला भेटलं नाही म्हणून योरा आणला आहे आपण. त्याच्यात तर तुम्हाला माहीत आहे फिब्रोनिल चाळीस पर्सेंट आणि इमिडाक्लोरोपिड चाळीस पर्सेंट आहे, त्यामुळे आपला थ्रिप्स, पांढरी माशी, मावा, तुडतुडा सगळं कवर होणार आहे. तर असा संपूर्ण आपला तिन्ही फवारणी व्यवस्थापन आपण करत आहे आणि यामुळे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा भेटणारच आहे, हे आपलं नक्की आहे. कारण की आपण तेवढ्या शिद्दतनी फवारा मारत आहे. तर आता फवारा चालू आहे आपल्या मिरची पिकामध्ये आणि पावसामुळे आपली मिरची पण पडली आहे, त्यामुळे जास्त प्लॉट आपल्याला वाढवायचा नाही आहे. याच्यानंतरची जी फवारणी राहणार आहे ना, त्याच्यावर आपण सांगणार आहे की आपल्या प्लॉटची आपण वाढ कशी थांबवू शकतो, जास्त फरदडीकडे आपण कसं लक्ष देऊ शकतो, जास्तीत जास्त आपण फुलधारणा कशी करू शकतो, जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो, याच्यावर आपण जास्त भर देणार आहे. तर पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही समजलं नसेल तर बिलकुल बेझिझक कमेंटमध्ये विचारा. काही अडचण असेल तर कॉल करा, तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळून जाणार. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पुन्हा एकदा बोला जय गजानन.